Karjat तालुक्यातील मार्गाची वाडी इथे असलेल्या कर्जत एन्जॉय या रिसॉर्टमध्ये आग लागल्याची घटना घडली. दिनांक अकरा एप्रिल रोजी दुपारी रिसॉर्टच्या बाजूला असलेल्या मोकळ्या रानावर कोणीतरी आग लावली. सुका पालापाचोळा, रणरणतं ऊन आणि जोरदार हवा याने ती आग भडकत जाऊन रिसॉर्टमध्ये देखील घुसली. त्यामुळे इथली एक लाकडाची पडवी भक्ष्यस्थानी पडली. आग लागल्याचं समजताच रिसॉर्टमधील कर्मचाऱ्यांनी धावून जात पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला. पाण्याचा मारा केल्याने आग आटोक्यात आली. मात्र यात रिसॉर्टचं काही अंशी नुकसान झालंय.